यांच्या विजय निर्धार सभेसाठी आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय खासदार संजय राऊतजी यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अनिल देशमुख साहेबांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं मार्गदर्शन केलंय. प्राध्यापक नितेशजी कराळे यांनी मार्गदर्शन केलंय. ही सगळी पाहुणे मंडळी, आपल्या तिन्ही पक्षाचे, मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते आणि सर्व बंधू आणि भगिनी, आपले आवडते उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये ही सभा होते. अहमदनगर दक्षिण हे आपल्या मतदारसंघाचं आज नाव आहे. पुढच्या वेळेस ते अहिल्यादेवी नावानं ते राहील. आणि ही अत्यंत पुण्यभूमी आहे की इथलं ग्रामदैवत विशाल गणपती, आम्हाला नगरला आलं की विशाल गणपतीला जावं वाटतं, आशीर्वाद घ्यावा वाटतो, कारण त्या गणपतीचं स्वरूपच असं सुंदर आहे आणि इतकं आकर्षक आणि इतकं आशीर्वाद देणार आहे की त्यामधून खूप मोठा आनंद मिळतो. आपल्याला आनंद वाटतो. आनंद ऋषी महाराजांचं हे स्थान आहे आणि तिथे अत्यंत सुंदर समाजसेवा त्यांच्या नावानं चाललेली आम्हाला दिसते. आणि हे सांगाल अहमदनगर याकरता महत्वाचं आहे की अहमदनगरचा भुईकोट किल्ला हा अत्यंत महत्वाचा किल्ला आहे, ऐतिहासिक आहे, परंतु त्याबरोबर तिथे पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी 42च्या चळवळीमध्ये तुरुंगवासामध्ये भारताचा शोध हे पुस्तक लिहिलं. पंडितजी नेहरूंवर आरोप केला जातो, परंतु 11 वर्ष आयुष्याचे त्यांनी जेलमध्ये काढलेले आहेत आणि महत्वाचं योगदान त्यांचं स्वातंत्र्याकरता राहिलेलं आहे. असे पंडित जवाहरलालजी, नव्या स्वातंत्र्याकरता तुमचं योगदान लिहिलं जाईल, काही काळजी करू नका, जेलमध्ये राहिलेच. असा हा अहमदनगर अहिल्यादेवी नगर आपला आहे आणि इथे ही सभा होते आहे. कालच पंतप्रधान महोदय येऊन गेले. तुम्हाला सांगतो, यापूर्वीचे जे पंतप्रधान झाले, तुम्ही मुद्दाम माहिती घ्या की त्या त्या निवडणुकीमध्ये ते किती वेळा येत असायचे महाराष्ट्रामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये. त्या कालखंडामध्ये 6 महिन्याच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त 3 वेळेस, जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये बरं का 3 वेळेस 3 सभा ते घेत असायचे. एक मुंबईची असायची, एक नागपूरकडे असायची आणि एक मध्य महाराष्ट्रामध्ये कुठेतरी झालेली असायची. 6 महिन्यामध्ये 3 सभा व्हायच्या. आताचे आपले पंतप्रधान एका दिवसामध्ये 3-3 सभा घेत घोडदौड त्यांची चाललेली आहे. सभेला लोक येत नाही अशा प्रकारची परिस्थिती. आता आम्हाला तुमचं काही ऐकायचं नाही, हा निर्णय लोकांचा झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. कालची सभा आपण पाहिली तर सुरुवातच अशी, अरे तुम्ही पूर्वीचे पंतप्रधान हे सांगायचे की आम्ही काय काय केलं 5 वर्षामध्ये, कशा पद्धतीनं देश पुढे नेला हे सांगत असायचे आणि कशा पद्धतीनं पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही देश पुढे नेणार आहोत, काय काय कामं देशाचे करणार आहे हे सांगत असायचे.
देशाचं संरक्षण कसं केलं, सीमेचं संरक्षण कसं केलं, अर्थव्यवस्था कशी निर्माण केली, गरिबाकरता कोणत्या योजना राबवल्या हे सांगण्याची पद्धत आहे. अरे आपल्या गावचा सरपंच जरी पॅनल घेऊन उभा राहिला ना तर तो सांगतो, अरे गावात आमच्या हे एक रस्ता केला, मी गटार केलं, विजेची सोय केली, अमुक केलं तमुक केलं, घरं बांधून दिली, हे सांगतो सरपंच सुद्धा. पण आमचे पंतप्रधान गेल्या 5-10 वर्षामध्ये कोणतं चांगलं काम केलं असं एकही वाक्य त्यांच्या तोंडून येत नाही, किंवा पुढच्या 5 वर्षात आम्ही चांगलं कोणतं काम करणार आहोत या जगा, या देशाकरता, या सर्वसामान्य माणसाकरता, असं एकही वाक्य त्यांचं येत नाही. प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं बोलतात, काही बोलतात भेद निर्माण करण्याचं. त्यांना वाटतं मुसलमान यांना मुस्लिम समाजाला नाव ठेवलं का आपोआप सगळे हिंदू एकत्र येतील, आपल्याला मतं देतील, काम नाही केलं तरी चालतं, ही भावना त्यांची आहे. पण आता लोक फसणार नाहीत, लोक विकासाचा प्रश्न विचारणार आहे. रोजगाराचं काय केलं, आमच्या रोजगाराचं काय केलं हे प्रश्न लोक विचारतील. महागाई वाढत चालली, तिचं काय केलं? आमचे हजारो लाखो तरुण गावोगाव आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. 1000 जर कॅडेट भरायचं ठरलं, 1000 फक्त, तर तिथे येतात लाख मुलं 99 देशाकरता मरायला तयार असणारे, परत घरोघर जातात, त्यांचं काय हा प्रश्न शिल्लक राहत असतो. पंतप्रधान त्यावर बोलायला तयार नाही, महागाईवर बोलायला तयार नाही. मला नगरला आल्यावर वाटलं होतं आज काहीतरी बोलतील बरं का, शेतकऱ्यावर बोलतील. शेतकरी शेवटी हा जो आहे संपूर्ण जिल्हा शेतकऱ्याचा जिल्हा आहे. बाजारपेठ सुद्धा शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे आले तर बाजारपेठ चालते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर काहीतरी बोलतील असं वाटत होतं. एक चकार शब्दही शेतकऱ्यावर बोललेले नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी आमचं सांगितलं, निळवंडे धरण आम्ही पूर्ण केलं. निळवंडे धरण हे 12 सालीच पूर्ण झालेलं होतं, हे 14 साली आले. आता काय सांगावं तुम्हाला. आणि पंतप्रधान लिहून देतात ते वाचतात. कोणतरी मला सांगत होतं, तुम्हाला दोघांना माहिती असेल, पुढं काहीतरी अशी काचेचं हे असतं, ते वाचत असतात, प्रॉम्प्टर म्हणतात त्याला, टेलिप्रॉम्प्टर असं असतं असं म्हणतात. त्यामुळं ते असे काहीतरी शब्द वापरत असतात. तुम्हाला सांगतो, पंतप्रधान हे असे पंतप्रधान, अरे ते मणिपूरला अत्याचार झाले आदिवासी भगिनींवर, साधा शब्द बोलले नाही. आमच्या त्या मुलींवर अत्याचार झाले आणि ते एका खासदारानं केले, आमच्या पैलवान मुलींवर एक शब्द बोलले नाही. तो मोकाट खासदार फिरतोय, मुली मात्र जेलमध्ये घालण्याचं काम त्यांनी केलंय, आपल्या सगळ्यांनी पाहिलंय. शेतकऱ्याच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकणारे पंतप्रधान आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. आणि आपण दोन मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत. जसं या दोघांचं कोणत्या कारणानं जेलमध्ये घातलं हे माहीत नाही, तसं त्या दोघांचं सुद्धा अजून कारण काय कोणाला कळालं नाही. वस्तुस्थिती आहे. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीनं चाललेलं दिसतंय. बॉन्डचा मोठा घोटाळा, पैसे गोळा करण्याचं इथे सांगितलं का गोमांसाच्या संदर्भात इथे राऊत साहेबांनी सांगितलं, त्याच्यात पैसे घेतले. अरे एवढंच नाही, तुम्हाला जे कोरोनाचे नंतर इनॉक्युलेशन दिले ते कमी दर्जाचे होते, ते देऊ नये अशी शिफारस होती, त्या कंपनीकडून पैसे घेतले आणि ते तुम्हाला इंजेक्शन टोचले, त्याचा त्रास आता सुरू झालेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. असा देश कुठं चालत असतो का? हा हुकुमशाहीकडे चाललेला देश दिसतोय. आपल्याला सगळ्यांना लोकशाही वाचवायची, आपली राज्यघटना वाचवायची आणि त्याकरता सुद्धा ही निवडणूक महत्वाची आहे. जास्त काही बोलत नाही. आपल्याला स्वतः उमेदवारांना मी सांगितलं तुम्ही शेवटी विनंती करा, त्याच्यात संपवावं लागेल आपल्याला. किती मिनिटं राहिले मला माहित नाही. एक गोष्ट सांगेल तुम्हा सगळ्यांना, तेव्हा ही राज्यघटना सहज तयार झालेली नाही. तुमच्या आमच्याकरता फार महत्वाची. मताचा अधिकार गोरगरिबाला जर किंमत आली असेल तर त्या मताच्या अधिकारामुळे आली, नाकारता येणार नाही. आमच्या संतांनी जे विचार दिला, प्रथम संत निवृत्तीनाथ महाराज हे द्रोणागिरीच्या पायथ्याला म्हटले की समता वर्तावी अहंता खंडावी, तो समतेचा विचार संत ज्ञानेश्वरांनी नेला पुढे. संत तुकाराम, चोखामेळा, नरहरी सोनार, सवतामाळी, अरे किती संतांचे नावं आपल्या निर्णय समाजाचे, त्या सगळ्यांनी हाच विचार सांगितला. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे किमयागार मिळाले की हे आपले विचार त्यांनी या राज्यघटनेत उतरवले. प्रियांबल वाचा तुम्ही, त्याच्यात दिसेल की ते सगळे विचार उतरलेले दिसत आहेत. जे पसायदान संत ज्ञानेश्वरांनी मागितलं परमेश्वराकडं, ते या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. याची किंमत फार मोठी, त्याला जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची लक्षात ठेवा. आता निते आपल्याला निलेश उभे केले. खरं म्हणजे आमदार म्हणून आले, 4.5 वर्षामध्ये किती जनतेची सेवा केली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खूप सुंदर पद्धतीने काम केलं, उल्लेखनीय काम केलं, कौतुकास्पद आहे. कोरोनाच्या काळामध्ये इतकं झपाटून काम करणं आणि त्यांच्या लोकांमध्ये राहणं हे कोणाला जमलं नाही, ते त्यांना जमलेलं आहे. निलेशजी लंके, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, परंतु हे तुमचं कौतुक जे सुरू झालं त्याचा त्रास ज्यावेळेस सरकार बदललं आणि हे महसूल मंत्री झाले त्यानंतर तुम्हाला काय त्रास झाला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जिल्ह्याला सुद्धा झाला, तो त्या जिल्ह्याला सुद्धा तो त्रास झाला. खोट्या केसेस करणं, सगळ्या जिल्ह्याला खोट्या केसेस करणं, काही ना काही सारख्या अडचणी निर्माण करणं, कामाला बंद पाडणं, त्यांना स्टे आणणं, माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला भूमिपूजन करता नाही असं करणं, इतका त्रास प्रत्येक तालुक्यामध्ये झालेला आहे. ते विधानसभेच्या वेळेस आपण बोलणारच आहोत, सगळा खुलासा आपण करणार आहोत. परंतु ती जी भट्टी पेटली होती, त्या भट्टी पेटलेल्या भट्टीतून, त्या अग्निदिव्यातून काय बाहेर आलं असेल तर निलेश लंके सारखा कार्यकर्ता तावून सुलाखून बाहेर आलेला आहे. त्यांना हे दिसत की हा लोकप्रिय होतोय कसा, याला थांबवायचं कसं, त्याचा परिणाम आणखी त्रास व्हायला सुरुवात झाली. तितका जितका त्रास झाला तितकी ही तलवार धारदार बनत गेली.
आणि आम्हाला सगळ्यांनाच त्रास होत होता. पहिली आम्ही एक निवडणूक केली, तिथे सगळ्या त्रासाला वैतागून आपण मला मंत्री म्हणून खूप वर्ष पाहिलेले, महसूल मंत्री सगळ्यात जास्त काळखंड मी राहिलेलो आहे. कधी तुमच्याकडं बोटं घालायचा कार्यक्रम आम्ही केला का एवढा प्रश्न विचारील. कधी खोटी केस करण्याचा प्रयत्न तुमच्यामध्ये झाला का? याची एखादी एक खोटी केस दाखवा, एखादा त्रासदायक करण्याचा प्रयत्न केला असं दाखवा, दिसणार नाही. जे जे चांगलं काम आहे ते करण्याचा प्रयत्न मी केला. सगळ्यांनाच त्रास, सगळ्या जिल्ह्यातला त्रास तो चालला. आणि ह्या जिल्ह्याचा त्रास शेवटी कमी कसा करायचा म्हणून आम्ही प्रथम राहत्याच्या मार्केट कमिटीत घुसलो आणि लोकांनी खूप मतच नव्हते आमचे, पण मत उमेदवार उभे केले, खूप मतं मिळाली. लोक म्हणले गणेश कारखाना घ्या, गणेश कारखाना घेतला आम्ही आणि चांगला चालवला. अरे इतका सुंदर, यांनी 8 वर्षात तो चालवला नाही, तो आम्ही अत्यंत सुंदर पद्धतीने चालवला. नंतर साई संस्थांची कामगार संस्था जी होती तिची निवडणूक आली, ती आमच्या ताब्यात आली. असं करता करता आता आम्ही नगरला पोहोचलोय. आम्ही विजय होणारच आहे आमचा. तुम्हाला आज शब्द देत तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडी तुम्हाला काही वाटत असलं पुढऱ्यांना तर सांगतो, जो विचार आहे ना आता 40 पेक्षा जादा जागा महाविकास आघाडीच्या राहतील. इथली जागा लाखोच्या मताधिक्यानं आपण जिंकणार आहोत. आम्ही पाहतोय स्पिरिट तुमचं आहे, ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये वातावरण आहे, आपण ही जागा लाखोच्या मताधिक्यानं जिंकणार आहे. पण एवढ्यावर आता हा विषय थांबणार नाही. दुखणं बरं करायचं असेल तर ऑपरेशन पूर्ण करावं लागेल. आणि यानंतर येथील विधानसभा शिर्डी करता आमचा उमेदवार तयार आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि सगळ्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्याला सांगतो मी, तुम्हाला जर व्यवस्थित शांततेनं व्यवस्थित पद्धतीनं जिल्हा चालवायचा असेल, लोकशाही पद्धतीनं चालवायचं असेल, बंधुभावाचं वातावरणामध्ये सगळ्यांमध्ये असेल विरोधक आमचे, परंतु बंधुभावाचं वातावरण ठेवायचं असेल तर तुम्हाला पहिली ही कीड काढून टाकण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आणि सगळ्यांनी या विषयामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. पक्ष कोणताही असो, पक्ष कोणताही असो, पहिली आजार बरा झाला पाहिजे याच्याकरता काम करायचंय. आणि म्हणून मी सांगितलं पुढची तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे. उमेदवार फिरतो आहे, प्रचंड डिमांड त्या उमेदवाराला येत आहे आणि उमेदवार आम्ही जिंकून दाखवणार आहोत. आम्ही पूर्णपणे या जो आजार निर्माण झालेला आहे या जिल्ह्याला त्याचा पुरा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही देतो. आणि या निमित्तानं आपल्याला ह्या उमेदवाराला एवढं मोठ्या मताधिक्याने विजय करायचंय, इतक्या मोठ्या मतानं निलेश लंकेला विजय करायचंय. जे जे उमेदवार विजयी होऊन आलेले पार्लमेंटमध्ये ज्यांना आकर्षण राहणार आहे ना पाहण्याकरता, त्याच्यात हा आघाडी बरं का 48 किलोचा 5 फूट उंचीचा.
बडे बडे सुद्धा पाहायला होते, अरे कुठे तो पाहू द्या, असं आकर्षण आहे. पण नंतर दुसरा प्रश्न विचार, किती मताधिक्यानं आला, तर आकडा सुद्धा असा पाहिजे की 3 लाखांना आला, 3.5 लाखांना आला, असा 4 लाखांना आला, असा आकडा पाहिजे. याकरता तुम्ही सगळ्यांनी 13 तारखेला आपली तयारी करा आणि मोठ्या मताधिक्यानं निलेश लंकेला विजय करा असं आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर विजय निर्धार सभेसाठी ज्यांच्यासाठी आपण इथे जमलोत असे आपल्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री निलेश ज्ञानदेव लंके, सर्वसामान्य माणसांचं सर्वमान्य नेतृत्व यानंतर आपल्याशी संवाद साधणार आहे.
आज या ठिकाणी सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या या भावाला गेले कित्येक वर्षापासून तुम्ही आधार दिला, ज्या ज्या वेळेस गरज भासन त्या त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस माझ्या संकट समयी माझी ढाल म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणून आज हा निलेश लंके ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, पंचायत समिती सदस्य, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य आणि लोक विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवला. आणि हाच तुमचा भाऊ, तुमचा मुलगा आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे आज या ठिकाणी तुम्हाला नतमस्तक यासाठी मी झालेलो आहे. तुम्ही आजपर्यंत मला सांभाळलं, आजपर्यंत तुम्ही मला कुठलं अंतर दिलं नाही. आता राहिलेले 4 दिवस या निलेश लंकेचं भविष्य, भवितव्य, तुमचं सर्वांचं भवितव्य तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. आजपर्यंत सांभाळलं, आता 4 दिवस डोळ्यात तेल घालून आपल्याला या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. समोर अफाट शक्ती आहे, समोर यंत्रणा आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, पण आज एक फाटका माणूस धनशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे नेते, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, खऱ्या अर्थाने दिल्लीला झुकवणारा वाघ म्हणजे संजय राऊत साहेब. दुसरा वाघ तो म्हणजे अनिल देशमुख साहेब. आणि या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे किंग मेकर म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते आदरणीय थोरात साहेब. या आपल्या सभेसाठी खास करून जे या ठिकाणी उपस्थित आहे ते सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कालच निवडणुकीला मतदान झालं, ते माझे मित्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, दुसरे माझे मित्र हिंद केसरी संतोषरावजी वेताळ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मला माफ करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, शिवसेना पक्षाचे सर्व नेते मंडळी, आम आदमी पार्टी असू BRSचे सर्व नेते मंडळी, आंबेडकर चळवळीतले सर्व माझे सहकारी मित्र, कम्युनिस्ट विचाराचे सर्व माझे कार्यकर्ते आणि समोर बसलेली माझी खऱ्या अर्थाने मायबाप जनता. अरे आज तुम्ही पाहिलं असेल, काल आपल्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान आले. मला राहुरीमध्ये काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, मीडियावाल्यांनी, तुमच्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येऊ राहिलेले आहेत. अरे मी तर असं एकदम मला असं वाटलं 2-4 गुंड्या काढावं काय. अरे ज्या माणसाला फक्त टीव्हीवर पाहत होतो आपण, ज्या माणसाचं फक्त ऐकत होतो, तो माणूसच आपल्या विरोधात प्रचाराला येतो म्हणलं, याचा अर्थ म्हणलं ही ताकद फक्त निलेश लंकेची नाही, या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व मायबाप जनतेची ताकद आहे. देशाच्या पंतप्रधानाला यावं लागलं, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सर्वांना या ठिकाणी यावं लागलं. अरे ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनता एकवटली जाते त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागणार आहे. अरे एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती अशी ही निवडणूक पाहायला मिळणार आहे. आणि या निवडणुकीच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागणार आहे. ते यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना असं वाटतं की आपण राजकारणातून समाजकार्यात आलं पाहिजे. आणि कधी कधी त्यांचं मन एका बाजूने मन खातं, त्यांना वाटतं अरे आपल्याकडे नाही पैसे, आपल्याकडे नाही काही राजकीय वारसा, मग आपण कसं राजकारण करू शकतो. त्यावेळेस या तरुणांची उमेद कुठंतरी खचली जाते. पण त्या तरुणांसाठी हा 4 तारखेचा दिवस हा प्रेरणादायी दिवस असणार आहे. तो म्हणजे निलेश लंकेसारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस एका प्रस्थापिताच्या विरोधात इतक्या भरघोस मताने निवडून येऊ शकतो तर माझ्या आमच्यासारखे सुद्धा तरुण निश्चित समाजकार्यामध्ये राजकारण करू शकतात. त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच ही या देशाचे भवितव्य घडवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याचं संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. अरे 2019ला मी आमदार म्हणून ज्यावेळेस गेलो, राज्यामध्ये अनेक सत्तांतरण झाले. ते कशामुळे झाले? ते फक्त ईडी सारख्या एजन्सीचा वापर केला, सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर केला आणि जे माणसं सर्वसामान्यासाठी झटणारे माणसं आहे, ज्या माणसाने आपलं आयुष्य समाजासाठी खर्च केला अशा संजय राऊत सारख्या माणसांना, अनिल देशमुख सारख्या माणसांना जेलमध्ये टाकले या सरकारने, या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर करून. आता तुम्हाला सोडणार नाही ही सर्वसामान्य जनता. अरे ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली, तळागाळात शिवसैनिक तयार केला, तो शिवसैनिक ह्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून झाला, केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून झाले. ज्या बाळासाहेबांनी अनेक शिवसैनिक घडवले त्या बाळासाहेबांच्या पुत्राला आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना तुम्ही चौकशीला सामोरं जाण्याची वेळ आणली. त्या उद्धव साहेबांना वर्षा बंगला सोडावा लागला. अरे ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी नाही देशातील माझ्या शेतकऱ्यांसाठी आपलं आयुष्य खर्च केलं, त्या पवार साहेबांचं घर फोडलं, त्या पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला या मोदी आणि शहाने, या भाजप सरकारने. आता हा माझा सर्वसामान्य महाराष्ट्रातला स्वाभिमानी माणूस या भाजप सरकारला खड्ड्यात घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्याच वेळेस माझ्या स्वर्गातल्या बाळासाहेबांना आनंद होणार, हा खरा अर्थाने माझा शिवसैनिक आहे. अरे इतकं चांगलं कुटुंब चाललेलं असताना या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर केला जातो. आज ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांना आपण 5 वर्षापूर्वी संसदेत पाठवलं त्यांचा पराक्रम तर पहा. त्यांना जर विचारलं काय विकास केला, ते सांगतात हा उड्डाण पूल मी केला, हे बाह्यवळण मी केलं. अरे तो बाह्यवळण आणि उड्डाण पूल कैलासवासी आदरणीय दिलीप गांधी साहेबांनी हा रस्ता मंजूर केला, हे बाह्यवळण पूल मंजूर केला आणि त्याचं स्वप्न पाहिलं होतं कैलासवासी आमचे नेते आदरणीय अनिल भैया राठोड यांनी तो स्वप्न पाहिलं होतं.
आणि यांचं श्रेय घेण्याचं काम ज्यांचा काही संबंध नाही. 2018ला या पुलाची मंजुरी मिळाली, ही 2018ला पुलाची मंजुरी मिळाली आणि त्याचं श्रेय घेतात 2019, 20, 22ला. अरे खोटं बोलणारे हे पटाई, ते खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. त्यामुळे माझी तुम्हाला एक व्हिडिओ लाव रे त्या मंजुरीचा आणि त्याचा आहे का आपल्याकडे? लाव रे, लगाव रे.
अहमदनगर उर्फ अहिल्यानगर शहरातील उड्डाणपुलाचे खरे शिल्पकार कोण? अहमदनगर बायपास रोड नेमका कोणी मंजूर केला? अहमदनगर करमाळा टेंभुर्णी रस्त्याचे श्रेय कोणाचे? अहमदनगर दक्षिणेतील मतदारांच्या डोळ्यात धूळफेक कोण करत आहे? गेले काही दिवस अर्धसत्य सांगून आपली जी शुद्ध फसवणूक केली जात आहे त्यातील पूर्ण सत्य आज आपण समजून घेऊ.
हा रस्ता, हा पूल आदरणीय दिलीप गांधी साहेबांनी मंजूर केला आणि त्या दिलीप गांधी साहेबांना यांना दिलीप गांधी साहेबांचा विसर पडलेला आहे.
नगरकरांची पहिली फसवणूक. अहमदनगर शहरात वाहतुकीची समस्या आणि वाढते अपघात आणि हकनात जाणारे बळी यामुळे त्रस्त झालेल्या नगरकरांनी सन 2010 पासून उड्डाणपूल आणि बायपासची
त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, नगरकरांना विनंती आहे, तुम्ही माझ्यावर एकदा विश्वास टाकून पहा.
जनते.
या नगरकरांना संरक्षण देण्याची जबाबदारी हा तुमचा भाऊ म्हणून निलेश लंकेची असेल. ज्या पद्धतीने अनिल भैया राठोडांना आपण मोबाईल आमदार म्हणून पाहिलं, त्यांचा शिष्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातला खासदार हा मोबाईल खासदार असेल. आणि 4 तारखेला तुम्ही सर्वजण या ठिकाणी खासदार म्हणून असताना मी तुमचा शिपाई म्हणून असेल. माझ्या व्यापाऱ्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी माझी असेल. माझ्या नगर शहरामध्ये चांगल्या पद्धतीची परत MIDCला दिवस आणण्याची जबाबदारी माझी असेल. ITI या ठिकाणी IT park उभा करण्याची जबाबदारी माझी असेल. IT park आल्याशिवाय माझ्या ह्या बेरोजगारांना रोजगार मिळणार नाही. अरे नगर शहर या आनंद ऋषी महाराजांच्या या ठिकाणी ही भूमी आहे. नगर शहर विशाल गणपती या ठिकाणी नगर शहरामध्ये आपण पाहतो. बाजूला शिर्डीचे साईबाबा, शनी शिंगणापूर, मोठा देवी आणि आमच्या अहिल्या देवींचं या ठिकाणी ही भूमी सर्व. त्यामुळे या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याची माझी ही जबाबदारी असेल या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. औद्योगिकरण अनेक या मतदारसंघामधील नगर शहरामधील प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी या ठिकाणी तुमचा कटिबद्ध असेल. अरे ही क्लेरा ब्रुजची जागा, अरे ही सुद्धा काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बळकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही ऐतिहासिक जागा आहे. या ठिकाणी महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या ठिकाणी या शाळेला भेट दिली होती. ती सुद्धा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी ही जागा बळकवण्याचा मागच्या काही कालखंडामध्ये प्रयत्न केला होता. म्हणून तुम्हाला सर्वांना जाता जाता शब्द देऊन जातो, अरे हा भाऊ तुमच्या पाठीशी असन, फक्त एकदा ह्या तुमच्या भावावर विश्वास टाकून पहा, एकदा तुमच्या भावावर विश्वास टाकून पहा, या विश्वासाला तडा जाणार नाही, हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. माझ्या शेतकरी बांधवाच्या न्याय हक्कासाठी, माझ्या तरुणांच्या बेरोजगारांच्या प्रश्नासाठी, माझ्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी हा भाऊ तुमच्या दिल्लीत प्रश्न मांडून वेळेप्रसंगी आंदोलन करण्याची सुद्धा तयारी ठेवून हा या ठिकाणी शब्द देतो. आणि राऊत साहेबांसारखे माणसं जर आपल्याला मार्गदर्शकाच्या भूमिकेत असल्यानंतर, आक्रमक नेते मंडळी आपल्याबरोबर असल्यानंतर निश्चित या नगर शहराचा आणि नगर शहर जिल्ह्याचा बदल घडवल्याशिवाय हा निलेश लंके स्वस्त बसणार नाही. कारण या ज्यांनी सांगितलं जातं का आम्ही 50-60 वर्षापासून आम्ही या नगर जिल्ह्यात राज्य करतो, अरे साधं त्यांना शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय शैक्षणिक संस्था उभ्या नाही करता आल्या. त्यामुळे या नगर शहरामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज पहिल्या 6 महिन्यात आणलं जाईल, हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. मेडिकल कॉलेज तर आणलंच जाईल, शासकीय शिक्षण संस्था या ठिकाणी उभ्या केल्या जातात हे या निमित्ताने सांगतो. नगर शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम केलं जाईल, माझ्या व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं जाईल. माझ्या व्यापाऱ्यांच्या मनात नेहमी भीती असती का या नगर शहरामध्ये आम्हाला संरक्षण मिळत नाही. ज्या ज्या वेळेस संरक्षणाची तुम्हाला गरज भासन त्यावेळेस निलेश लंकेंचा मोबाईल नंबर डायल करा, निलेश लंके तुमच्या बरोबर असेल. ज्या ज्या वेळेस माझ्या कुठल्या सर्वसामान्यांच्या प्रॉपर्टीवर ताबा मारण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल तर त्या त्यावेळेस त्या ठिकाणी तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी उभा असेल. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, बाद झालं, अरे आज ना उद्या सत्तांतर होत असतं. पोलीस प्रशासनाने आमच्या चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करू नका, ही हात जोडून नम्र विनंती करतो की येणाऱ्या 4 तारखेनंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येणाऱ्या कालखंडामध्ये येणार आहे. नाही माझ्या घड्याळावर चाल तुम्ही. मुळे सर्वांना विनंती करतो जात.